नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर आज आपल्या घराच्या जे बांधकाम करायचे त्यासाठी लोखंड कट करून जाळे बनवण्याचं काम आज मिस्त्रीच्या सहाय्याने पूर्ण होणार आहे. तर प्लेयर तर काय खांदलेले नाहीत अजून, परंतु प्लेयर खांदायचेत. आणि तुम्हाला दिसते तिकडे लोखंड पण आणून टाकलेले, कट पण केले थोडंफार. तर तुम्हाला दाखवतात नंतर पुढे व्हिडिओमध्ये. तर बघू शकता हे जाळी बांधण्यासाठी काम, जे प्लेयरला बुडामध्ये जाळी बांधतो. तर बघा चार इटा ठेवल्यात शाब जमिनीवर आणि चार इटा ठेवून त्याच्यावरती जाळी बांधायचं काम चालू आहे. आणि आमच्या अर्जुन आप्पा बी आले तिथं, म्हणजे डेअरीचे चेअरमन म्हणायचे थोडक्यात. तर बघू शकता व्यवस्थित असं टेपानं मापून सगळं असं चौकोनी बराबर करून तीन बाय तीनचा जे बुडातलं जी जाळी आहे ती करण्यात आली आहे. म्हणजेच खड्डे व्यवस्थित व्हायचे नाही त्यासाठी कमी थोडं अंतर घेतले, कारण इथं खड्डे खांदत नाहीत आमचे, ते निबर लागते वरल्या वरीच. तर त्याच्यामुळं तीन बाय तीनचे असे जाळे केलेले आहेत. तर बघू शकता हे जाळी बांधायचं काम चालू आहे. जसं आपण कड्याच्या बांध्या करतो तर त्याचप्रकारे ह्याची पण बांधी असती. तर त्यांनी चालू केलेली बांधी. तर चार इटावर आधी घर आडवे चार आडवे उभे दोन दोन असे चार गज ठेवून त्याच्यावरती जाळी बनवली सगळी गज ठेवून आणि नंतर सरसकट आवळायचं काम चालू आहे. म्हणजे जिकडे तिकडे होणे ह्यासाठी आधी चौकोन करून नंतर पुन्हा मधले आवळीत चालायचं, म्हणजेच व्यवस्थित असं सगळं होऊन जाते. तर चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत, तुम्हाला आवडेल व्हिडिओ. तर थोडकाच व्हिडिओ काढला आहे, कारण जास्त पण व्हिडिओ म्हणजे काढायला थोडा टाईम लागत होता, त्याच्यामुळं आज थोडाकाच व्हिडिओ काढला आहे. तर व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. आता हे चौथी जाळी आहे, तर अजून चार जाळ्या राहिलेलीत. तर बघू शकता मिस्त्री उठलेत आता. तर कसं ते चौकोन गज इकडे तिकडं झालेली व्यवस्थित करून बांधी करावं लागते. तर टोपल्यामध्ये तार पण घेतली त्यांनी जवळच, तर म्हणजेच लांब जायची गरज लागणार नाही. आणि खालून चार इटा ठेवल्या, त्याचं कारण म्हणजे कसं की त्या इटावरती हे करून बांधा येते. तर बघू शकता ही हुक जे आपण कड्याला वापर बांधी करण्यासाठी वापरतो तसेच, आणि तीच तार आणि टेप मापायचं त्यांचं. बघू शकता ही तार आपण जशी कट करतो तशीच केली. आणि ही गज पण बघू शकता त्याच पद्धतीने सगळे गज ही सगळे कट केलेले आहेत. आणि ही बघू शकता जाळी, तर ह्या प्रकारे अशी जाळी केलेली बघा. फायनली अशी जाळी तुम्हाला बनवल्यानंतर दिसते तीन बाय तीनची. तर बघू शकता हे अंतर टेपानं मापून टाकलेले, तर त्याच्यामुळं सगळं अंतर व्यवस्थित आहे. आणि ह्या चा चार जाळ्या आहेत, तर अजून चार जाळ्या बनायच्या राहिल्या. तर वारं तर भरपूर सुटलं आहे, आमच्याकडं तर पाऊस नाही, तुमच्याकडं पाऊस आहे का ते पण आपल्याला कमेंट करून सांगा. हे बघू शकता मशीन आणि हे आपलं लोकेशन आहे घराचं. तर बघू शकता ह्या पद्धतीनं असं आपलं सगळं लोकेशन आहे. आणि हे बघू शकता तार चांगल्या पद्धतीची, म्हणजे चांगल्या क्वालिटी आणली आम्ही. तर ह्या पद्धतीनं आपण घेतली आणि तार व्यवस्थित अशा तर त्या बांधीला हीच तार वापरली गेली सगळी. तर मित्रांनो आज सांगायचा मुद्दा एवढाच की आज थोडंसं आपलं काम झालं म्हणायचं घराचं. प्लेयर तर नाही खाल्ले, परंतु लोखंड तर कट करून घेतलं थोडंसं, म्हणजे मनाला समाधान की आपलं चालू झालं म्हणायला. तर आज आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आहे मित्रांनो. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ती कमेंट करून नक्की कळवा आपल्याला. तर बऱ्याच दिवसापासून आपले व्हिडिओ थोडेसे जरा रेग्युलर पडत नाहीत, तर दोन दिवसापासून आपण प्रयत्न केला आहे टाकण्याचा. तर बघू शकताय हे इथून आपलं असं हे पिलेर आणि तिथं खुटी मारून घेतलेली आपण, जेणेकरून बाजूला जाऊन येईन. इथं आपल्याला बाथरूम करायची होती, परंतु बघा इथं आपला आंबा निघून जाईल, त्याच्यामुळं आपण बाथरूम इथून इकडं तुम्हाला दाखवतो मी. बघा इथून पार त्या आंब्यापर्यंत, आंब्याच्या बुडापर्यंत करायचं ठरवले, म्हणजेच आपला आंबा निघणार नाही. तर कारण झाड लावायचं एक तर मुश्किल झालं, येत नाही झाड, आणि आलेले झाडं काढायचे म्हणल्यानंतर आपल्या काही ते डिक्शनरीमध्ये नाही म्हणायचं. तर असू द्या. तर हे होता आजचा ब्लॉग. तर चला ब्लॉग कसा वाटला, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान.